नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाहीत, त्यासाठी मी सर्वांची अगदी मनापासून माफी मागते. आणखीन 10 दिवस आपले व्हिडिओ येणार नाहीत. चला तर मग आपण आता पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर आज आपण तयार करणार आहोत बीन्सची भाजी. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून छान तडतडू दिले आहे. लगेचच यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा आणि कढीपत्ता घालून छान परतून घेऊया. पाच हे जिन्नस छान परतले आहेत. आता आपल्याला यामध्ये ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि लसूणही 1 मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता सर्व जिन्नस छान परतले आहेत. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटो आपल्याला छान गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण कोरडे मसाले घालून घेऊया. 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा घरगुती काळे तिखट, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, बस एवढेच मसाले आपण इथे वापरणार आहोत. 1 मिनटं हे मसालेही छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मस्त मिक्स झाले आहे आणि कलरही खूप छान आला आहे. आता मसाले कढईला चिटकू नये म्हणून यामध्ये थोडे पाणी घालून घेतले आहे आणि झाकण ठेवूया वरून आणि 1 मिनटं हे मसाले आहेत ना ते तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. हे पहा, 1 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या मसाल्याला खूप छान तेल सुटले आहे. मिक्स करूया. एकीकडे मी बीन्स स्वच्छ धुवून अशी बारीक कट करून घेतली आहे. एकदम बारीक घेतली आहे म्हणजे पटकन शिजते. ती बीन्स आहे ना ती या मसाल्यामध्ये घालून घेऊया आणि छान मसाल्यामध्ये कोट करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. वरून आता चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि आणखीन एकदा मिक्स करूया. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनटं वाफ देऊन घेऊया, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर आहे ना त्या बीन्सच्या शेंगामध्ये छान उतरेल. 2 मिनटं झालेले आहेत आणि हे पहा झाकणही उघडले आहे. छान मसाला असा शेंगामध्ये मुरला आहे. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी घालून घेऊया म्हणजे शेंग पटकन शिजेल आणि झाकण ठेवून ही शेंग शिजवून घेऊया. हे पहा, इथे आपली 5 मिनटं झालेले आहेत. झाकण उघडूया. पहा, मस्त तेल सुटले आहे आणि आपली शेंग शिजलीही आहे.
एकदा मिक्स करूया. तुम्ही इथे शेंगदाण्याचे कूटही वापरू शकता. मी इथे शेंगदाण्याचे कूट वापरणार नाही. अशीच शेंग खूप छान लागते. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.